आजच्या या प्रथम पुण्यस्मरणाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सुरुवातीला त्रिशरण, पंचशील, बुद्ध पूजा पाठ वंदना आपण सर्वांनी या ठिकाणी ग्रहण केलेले आहे. उपस्थितांपैकी या कार्यक्रमाच्या निमित्तानं कुणाला दोन शब्द बोलायचे असतील, दिवंगत कालकथित मयुरी देहाडे यांच्या जीवनाच्या अनुषंगाने श्रद्धांजली, आदरांजलीपर जर कुणाला बोलायचं असेल तर आपण दोन शब्द बोलावं. या ठिकाणी 2 मिनिटाची वेळ दिल्या जाणार आहे. ज्यांना कुणाला बोलायचं असेल त्यांनी समोर यावं. भालेराव परिवारापैकी कुणाला बोलायचं असेल तर समोर यावं. दिवंगत कालकथित चंद्रहास भालेराव यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं दोन शब्द जर बोलायचे असेल समोर यावं, बोलावं. या, या. या कार्यक्रमासाठी खास करून परळी वैजनाथ या ठिकाणाहून मला वाटते चंद्रहास भालेराव यांच्या मावशी लागतात त्या, आणि त्यांना माहिती पडलं की हा कार्यक्रम मावसाळ्याला आयोजित केलेला आहे, तर त्या आवर्जून या कार्यक्रमासाठी आलेल्या आहेत. मी आईंना सूचना करतो. आई खूप धार्मिक चळवळीमध्ये काम करणाऱ्या आहेत, धार्मिक आहेत त्या. आता 3 महिने ग्रंथाचं वाचन त्यांनी त्यांच्या विहारामध्ये केलेलं आहे आणि ग्रंथाचा समारोप फार मोठा त्यांनी केला. आणि जे विनाचार्य भंतीजी आहेत का बुद्धगया मुक्ती आंदोलनाचे, त्या भंतीजींना आईने त्या कार्यक्रमासाठी निमंत्रित केलं होतं. तर अशा आमच्या धार्मिक चळवळीमध्ये पुढाकार घेणाऱ्या, बाबासाहेबांच्या चळवळीला पुढे नेण्यासाठी अहोरात्र ज्या काम करतात, अशा आमच्या आईचं आडनाव? मंगलबाई किरवले या आईंना मी या ठिकाणी सूचना करतो की दिवंगत कालकथित सुहास विश्वनाथ भालेराव यांची आज प्रथम पुण्यतिथी आहे. या पुण्य स्मरणाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थितांना दोन शब्द या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
तथागत भगवान बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझा प्रथम त्रिवार वंदन, तसेच भंतेजी यांनाही माझा प्रणाम व तसेच बौद्ध उपासक, उपासिका, बालक आणि बालिकांनो, आज मावसाळा येथे कार्यक्रम आपण चंद्रहास विश्वनाथ भालेराव यांचा स्मृती दिनानिमित्तानं कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी मावसाळा इथं आपण सर्वजण हजर झालेलो आहोत. चंद्रकांत हाऊस हे 1 वर्ष पूर्ण झालेलं आहे त्याला. त्यांचा स्वभाव इतका भारी होता त्या मुलाचा की सांगताच सांगता क्षणी माणसाला हे दुःख वाटतं या. इतका हसत खेळत स्वभाव होता त्याच्यावाला व कुणाला भांडण तंडण करीत नव्हता, काही नाही. वर्ष गेलं, कुणकड गेलं हे कळालं नाही. पुण्यतिथीच्या कार्यक्रमानिमित्तानं आम्हाला सर्वांना मावसाळा येथे बौद्ध विहारामध्ये भंतीजीने आमंत्रण केलं व आम्ही इथं सर्वजण पाहुणे हे सगळे हजर झालेलो आहोत. तरी मी त्यांना स्मृतिदिनानिमित्त श्रद्धांजली वाहते. एवढं बोलून
साधू, साधू, साधू. आहे का देहाडे परिवारापैकी कोणी? जगाला ज्यांनी सुखशांती, मानवतेचा, दुःखमुक्तीचा संदेश दिला. थोडासा टाईट बसा बरं, जरा टाईट बसा बरं, असं, असं समोर आणि समोर बघा इकडे असं. तुम्ही का असे कमरेमधून ढिला बसलात की एकदा का माणूस असं कमरेमधून ढिला बसलात की माणसाचं मन आळशी बनतं, आळशी. आणि एकदा का माणसाचं आळशी मन बनलं बनलं, आळशी बनलेलं मन माणसाला चांगलं काम करू देत नाही. आळशी बनलेलं मन माणसाला एका ठिकाणी बसू देत नाही. आळशी बनलेलं मन माणसाला एका ठिकाणी बसून प्रवचन ऐकू देत नाही. आळशी झालेलं मन मग बहाणा करते, बहाणा, काही पण बहाणा करते. मग आळशी झालेलं मन म्हणते, आता इथं लय गरम होऊ लागलं म्हणते, चला आता थोडं बाहेर हवेला गेलो पाहिजे म्हणते. आता आळशी झालेलं मन म्हणते, आता मला कसं तरी होऊ लागलं म्हणते, तहान लागली म्हणते, आता पाणी प्यायला पाहिजे म्हणते आता, आहे की नाही? आळशी झालेलं मन म्हणते, पोटात कसं तरी होऊ लागलं म्हणते, काहीतरी खायला पाहिजे म्हणते, चल काही काही खाऊन येऊ म्हणते आता, आहे की नाही? मग ती एकटं माणूस उठत नाही, ते बाजूवाल्या बाईला मग चल म्हणते, आपण बाहेर जाऊन येऊ. म्हणजे तेही बसत नाही, तेही ऐकत नाही, दुसऱ्याला ऐकू देत नाही, आहे की नाही? आणि म्हणून पाठीचा कणा ताठ ठेवा, मान सरळ ठेवा. तुम्हाला माहिती आहे, सिद्धार्थ गौतमाने जंगलामध्ये तपश्चर्या केली. किती वर्ष तपश्चर्या केली? 6 वर्ष तपश्चर्या केली, आहे की नाही? भगवंताचा पाठीचा कणा ताठ, मांडी पद्मासन घालून, मान सरळ, दोन्ही खांदे एका रेषेमध्ये, आणि भगवंत रात्रंदिवस ध्यान करत राहिले. किती वर्ष? 6 वर्ष. तुम्हाला इथं 6 वर्ष बसायचंय का? 6 महिने, 6 आठवडे, 6 दिवस, 6 घंटे? फक्त 10 ते 15 मिनिटं तुम्हाला या ठिकाणी बसायचं आहे. अगदी पाठीचा कणा ताठ करा, मान सरळ ठेवा आणि समोर बघा. प्रिय सज्जनांनो, जगाला ज्यांनी सुखशांती, मानवतेचा, दुःखमुक्तीचा संदेश दिला, असे जगतवंदनीय विश्वशांतीदूत महामानव तथागत भगवान बुद्ध, महान श्रेष्ठ असा की ज्यामध्ये कुठल्याच प्रकारची उचनीचता नाही, भेदभाव नाही, ज्यामध्ये सर्वांना समानता आहे, ज्यामध्ये न्याय, नीती, समता, स्वातंत्र्य, बंधुभाव आहे, असा श्रेष्ठ पवित्र बौद्ध धम्म, त्याच त्या बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी भगवंतांनी निर्माण केला असा तो आदरणीय पूजनीय भिक्खू संघ.
खऱ्या अर्थाने तुम्हा आम्हा सर्वांना ज्यांनी माणूस बनविलं, स्वाभिमानाने जीवन जगण्याचा अधिकार मिळवून दिला, ताठ मानेने जीवन जगण्याचा अधिकार मिळवून दिला, असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी दिवंगत कालकथित मयुरी देहाडे आणि चंद्रहास भालेराव या दोघांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने भालेराव परिवार आणि देहाडे परिवारातील जे आप्त नातेष्ट नातेवाईक आप्तेष्ट मित्रमंडळी या कार्यक्रमासाठी मोठ्या अगदी श्रद्धेनं या ठिकाणी उपस्थित झालात. प्रिय सज्जनांनो, बुद्ध एक गाथा पाली भाषेमध्ये सांगतात आणि त्या एकाच गाथेमध्ये बुद्ध या संपूर्ण विश्वाचं रहस्य, ह्या जो ब्रह्मांड आहे ना ब्रह्मांड, या ब्रह्मांडाचं या पृथ्वीतलाचं पूर्ण बुद्ध या एकाच गाथेमध्ये त्याचं रहस्य सांगतात. आणि ही गाथा जर आपण समजून घेतली तर माणसाचा मीपणा, माणसाचा अहमपणा, माणसाचा गर्व, घमेंड, रडापडा करायला लागतो आम्ही. बुद्ध एक गाथा सांगतात. बुद्ध म्हणतात, अनिच्चा वत संखारा उपादवयधम्मिनो
Welcome to our music world. The Bluetooth device is ready to pair. Bluetooth mode.
उपाज्झित्वा निरुज्झन्ति तेसं उपसमो सुखो. बस, या एकाच गाथेमध्ये भगवंतांनी या संपूर्ण या विश्वाचं रहस्य एकाच गाथेमध्ये सांगितलं. आणि म्हणून ही गाथा आपण नीट सर्वांनी समजून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. जर आपल्याला अनेक प्रकारच्या दुःखातून, अनेक प्रकारच्या विकारातून मुक्त व्हायचं असेल, रडणं, पडणं, आक्रोश करणं, बेचैन होणं, परेशान होणं, या साऱ्या गोष्टीतून माणसाला मुक्त व्हायचं असेल, माणसाला दुःखमुक्तीच्या मार्गाकडे वाटचाल करायची असेल, सुखानं जीवन जगायचं असेल, आनंदाने जीवन जगायचं असेल, प्रफुल्लित जीवन जगायचं असेल, तर आपण या गाथेचा अर्थ नीट समजून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. इथं बसलेल्यापैकी असं कुणाला वाटतंय का की मी दुःखी झालो पाहिजे, मी व्याकुळ झालो पाहिजे, मी बेचैन झालो पाहिजे? आहे की नाही? कुणाला वाटतंय का असं? आणि म्हणून या साऱ्या विकारातून मुक्त व्हायचं असेल तर आपल्याला ही भगवंताची गाथा आपण नीट समजून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. बुद्ध म्हणतात, अनिच्चा वत संखारा.
अनिच्चा म्हणजे अनित्य आहे, संखारा म्हणजे संस्कार, उपादवय धम्मिनो म्हणजे उत्पन्न होणे, उपजित्वा निरुज्झंती उत्पन्न होऊन नाश पावणे हा निसर्गाचा नियम आहे. भगवंतानी या निसर्गाचा नियम प्रत्येक मानव जातीच्या कल्याणासाठी भगवंताचा धम्म सांगितलेला आहे. भगवंताचा हा उपदेश काही फक्त बौद्ध धर्मीय माणसासाठी सांगितला असं नाही. भगवंताचा हा उपदेश काही फक्त जयभीम म्हणून घेणाऱ्या माणसासाठी सांगितला असं नाही. या पृथ्वी तलावर जो कोणी माणूस माणूस म्हणून जीवन जगतोय, मग तो बौद्धधर्मी असेल, मराठा असेल, तेली असेल, माळी असेल, धनगर असेल, कुंभार असेल, चांभार असेल, वडार असेल, भील असेल, तो महाराष्ट्राचा असेल, पंजाबचा असेल, हरियाणाचा असेल, गुजरातचा असेल, तो भारताचा असेल, थायलंडचा असेल, श्रीलंकेचा असेल, जपानचा असेल, म्यानमारचा असेल, कंबोडियाचा असेल, कुठल्याही देशाचा, पंथाचा, रीतिरिवाजाचा, जाती धर्माचा माणूस असो, त्या माणसाच्या कल्याणासाठी हा भगवंताचा धम्म आहे, भगवंताचा उपदेश आहे. आणि हा उपदेश प्रत्येक माणसाने समजून घेणं हे अत्यंत महत्वाचं आहे. बुद्ध म्हणतात, जिथे जन्म आहे तिथे मृत्यू आहे, जिथे उत्पत्ती आहे तिथे नाश आहे. या पृथ्वी तलावर अशी एकही चीज नाही, एकही वस्तू नाही, एकही जीवजंतू नाही की ते कायम टिकण्यासाठी तयार झालेली आहे. बुद्ध काय म्हणतात? जिथे जन्म आहे तिथे मृत्यू आहे. प्रिय सज्जनांनो, या ठिकाणी चंद्रहास भालेराव आणि मयुरी देहाडे यांचा जन्म झाला आणि जन्म होऊन आज त्यांचा मृत्यू झाला आणि मृत्यू होऊन 1 वर्ष पूर्ण झालेलं आहे. असं झालं का, मयुरी आणि ते दोघं जण आपल्यातून निघून गेल्यानंतर आपण सर्वजण नातेवाईक या पृथ्वी तलावर कायम टिकणार आहोत? कारण आपलाही जन्म झालेला आहे ना. बुद्ध काय म्हणतात? जिथे जन्म आहे तिथे मृत्यू आहे, जिथे उत्पत्ती आहे तिथे नाश आहे. या ठिकाणी बघा, अगरबत्त्या लावल्या होत्या, त्या अगरबत्त्याची उत्पत्ती झाली. बुद्ध काय म्हणतात? जिथे उत्पत्ती आहे तिथे नाश आहे. या अगरबत्त्या जशा लावल्या तशाच आहेत का त्या? त्या हळूहळू हळू जळता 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 बघा नस्त नाबूद झालेल्या आहेत. लक्षामध्ये? या बघा, या फुलाची उत्पत्ती झाली आहे की नाही? या फुलाची उत्पत्ती झाली तर याचा नाश कसा होऊ लागला बघा. आता जसं फुल पूजेला आलं तसं 8 दिवसा अगोदर असंच होतं का? 8 दिवसा अगोदर झाडावर बारीक कळी असेल, त्याच्या 2 दिवसानंतर आणखी मोठी कळी झाली असेल, त्याच्या 2 दिवसानंतर आणखी मोठी कळी झाली असेल. कालपर्यंत हे झाडावर टवटवीत फुल उमललं, आता हे फुल पूजेला आलं. जसं फुल पूजेला आलं तसं 8 दिवसा अगोदर होतं का?
किंवा आता हे फुल आता या ठिकाणी पूजेला आलेलं आहे, तसं हे फुल संध्याकाळपर्यंत असंच राहणार आहे का? उद्यापर्यंत, 2 दिवसानंतर, 8 दिवसानंतर? कारण बुद्ध म्हणतात जिथे उत्पत्ती आहे तिथे नाश आहे. या फुलाची उत्पत्ती झाली, बारीक कळी होती, मोठी झाली, मोठी झाली, फुल उमललं, पूजेला आलं, पूजेला आल्यानंतर या ठिकाणचं हे फुल संध्याकाळपर्यंत सुकून जाणार आहे. हे कायम टिकणार आहे का? बुद्ध म्हणतात जिथे उत्पत्ती आहे तिथे नाश आहे. हे 10 वर्ष जातात, तिथे फुटतात. काही बुडबुडे असे असतात की पाण्यावर तयार होतात, पाण्याने वाहत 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 आणखी अंतरावर जातात आणि तिथे फुटतात. हा तिसऱ्या प्रकारचा बुडबुडा भगवंतांनी सांगितला. आणि काही बुडबुडे असे असतात की पाण्यावर तयार होतात आणि पाण्याने वाहत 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 लांब अंतरावर जातात आणि तिथे फुटतात. पण पाण्यावरला तयार झालेला बुडबुडा कधी